मित्रांनो, महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे नुसती मतं आणि आकडेवारी नाही. ही तरी एक कहाणी आहे स्वाभिमानाची, सत्तेच्या खेळाची आणि ठाकरेंच्या सावलीतून सुरू झालेल्या नव्या युगाची. मुंबईच्या मध्यभागी एक साध्या सभागृहात आज झालेल्या मनसेच्या मेळाव्यात राज ठाकरे जे काही बोलले ते फक्त भाषण नव्हतं, तो एक राजकीय धक्का होता. असा धक्का ज्यामुळे महायुतीतील सगळ्या पक्षांनी आपापली तोंड बंद केली. राज ठाकरेंनी एका शब्दात इतका भार टाकला की सत्ताधाऱ्यांच्या पोटात गोळा आला. तो शब्द होता सहयोगी. राज ठाकरेंनी जेव्हा स्टेजवर उभं राहून म्हटलं, आमच्या पक्षाचे नेते आणि सहयोगी पक्षाचे नेते जेव्हा तुमच्या भागात येतील तेव्हा त्यांना सहकार्य करा, त्या एका वाक्यानं सगळी राजकीय समीकरणं बदलली. कारण सहयोगी शब्द हा शब्द राज ठाकरेंच्या शब्दकोशात आजवर कधी आला नव्हता. सुरुवातीपासूनच त्यांनी प्रत्येक निवडणूक स्वतःच्या दमावर लढली. कधी शिवसेनेवर बाण सोडला, कधी भाजपावर थेट हल्ला केला, कधी काँग्रेस राष्ट्रवादीवरही चांगलंच तिखट टीका केली. पण आज त्यांनी सहयोगी पक्ष म्हटलं म्हणजे त्यांचा डोळा थेट उद्धव ठाकरेंच्या दिशेने आहे हे सगळ्यांना उमगलं. आता ते काही नवीन नाही मित्रांनो, महाविकास आघाडी आणि मनसे यांचं समीकरण मागच्या महिन्यांपासून रंग घेत आहे. उद्धव ठाकरे जे गेल्या काही दिवसांपासून राज ठाकरेंसोबत युती करण्यासाठी अनुकूल आहेत आणि दुसरीकडे राज ठाकरे त्यांनी गेल्या अनेक दिवसांपासून उद्धव ठाकरेंविषयी कोणतंही चुकीचं वाक्य बोललेलं नाही, पण नेहमीच शिवसेनेचं मूळ तत्व जोपासलं. पण गेल्या आताच्या काही महिन्यांमध्ये जेव्हा राज ठाकरे आणि महाविकास आघाडीचे नेते एकाच मंचावर दिसायला लागले तेव्हा राजकारणातल्या वाऱ्यांच्या दिशा बदलत असल्याचं स्पष्ट होत होतं. राज ठाकरेंच्या सहयोगी पक्ष या शब्दानं ते वारं आता थेट वादळात बदलले. मेळाव्यात राज ठाकरे थांबत नव्हते. त्यांच्या आवाजात राग होता, असंतोष होता आणि चेतावणी यांनी भरलेलं त्यांचं भाषण होतं. ते म्हणाले, हे सगळं सहज सुरू नाही, बघा ना, वल्लभभाई पटेलांपासून हे सगळं सुरू आहे. मुंबई महाराष्ट्राला मिळू नये म्हणून प्रयत्न झाले, आजही तेच सुरू आहे, फक्त रूप बदलतंय. अदानी, अंबानी, गुजरातचा वरवंटा महाराष्ट्रावर फिरतोय. आपल्या शहरांचा, आपल्या जमिनींचा, आपल्या ओळखींचा सौदा चाललाय. ते पुढे म्हणाले, मी विकासाच्या आड येणारा माणूस नाही, पण मराठी माणसाच्या थडग्यावर हा विकास होणार असेल तर तो मी सहन करणार नाही. सभागृहात टाळ्यांचा कडकडाट झाला. तेव्हा राज ठाकरेंनी मुद्दा अधिक खोलवर नेला. त्यांच्या हातात केंद्र आहे, राज्य आहे. आता जर जिल्हा परिषद, महापालिका सुद्धा गेल्या तर महाराष्ट्राच्या हातातून जमीन निसटेल आणि एकदा जमीन गेली तर ती परत मिळत नाही. राज ठाकरेंनी मुंबईच्या विकासाचा मुद्दा घेतला आणि सत्ताधाऱ्यांच्या मोठ्या प्लॅनचा पर्दाफाश केल्यासारखं बोलले. ते म्हणाले, बघा ना, बुलेट ट्रेन का आणली जाते, विमानतळ बंद, सगळं मुंबईच्या बाहेर हलवण्याचं षडयंत्र. जेव्हा मुंबईतून हे सगळं निघून जाईल तेव्हा इथल्या मराठी माणसाकडे काय राहील? राज ठाकरेंच्या विधानांमुळे फक्त मराठी मतदार नव्हे तर सत्ताधाऱ्यांच्या गोटाती खळबळ उडाली. एका बाजूला ठाणे जिल्ह्यात शिंदे गट मजबूत आहे, दुसऱ्या बाजूला राज ठाकरेंनी स्पष्ट म्हटलं, ठाणे हातात आल्याशिवाय मुंबईला हात घालता येणार नाही. म्हणजेच त्यांनी ठाणे कल्याणपासून रण पेटवण्याची घोषणा केली.
महायुतीसाठी ही बातमी म्हणजे पोटात गोळा आणणारी, कारण जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंनी हात मिळवला तर मुंबईसारख्या शहरात भाजप शिंदे युतीला कठीण परिस्थितीचा सामना करावा लागेल. मुंबईतील मराठी मतदार अजूनही ठाकरेंच्या नावावर ठाम आहे. मनसेच्या जुन्या शाखा, माजी नगरसेवक आणि जुन्या मतदारांचं जाळं आजही कार्यरत आहे. जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले तर ही मतं पुन्हा एकटवण्याची शक्यता आहे. राजकीय विश्लेषक सांगतात, मुंबईत काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं अस्तित्व सध्या कमकुवत आहे, त्यामुळे ठाकरे विरुद्ध महायुती अशी सरळ लढत पाहायला मिळू शकते. पण या सगळ्याच्या मुळाशी आहे मतदार यादी. राज ठाकरेंनी मतदार यादीतील गोंधळावर सत्ताधाऱ्यांवर थेट आरोप केले. ते म्हणाले, कोण कुठे राहतो, किती जण एकाच घरात दाखवले आहेत, हे सगळं तपासायला हवं. प्रत्येकाने आपल्या भागात जाऊन तपासणी करा. जोपर्यंत मतदार यादी स्वच्छ होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. हा विश्वासाचा मुद्दा होता आणि हा मुद्दा राज ठाकरेंनी असा उचलला की सभागृहात प्रचंड टाळ्या वाजल्या. राज ठाकरेंचे भाषण म्हणजे एकाच वेळी राजकीय रणनीती आणि भावनिक आव्हान आहे. एका बाजूला त्यांनी मोदी, शाह, अदानी यांच्यावर प्रत्यक्ष टीका केली, तर दुसऱ्या बाजूला मराठी अस्मितेचा झेंडा पुन्हा उंचावला. हेच त्यांचं खास वैशिष्ट्य आहे. ते जनतेच्या भावनांना जोडतात आणि एका शब्दात सत्ताधाऱ्यांच्या छातीत बाण घालतात. आपण मराठी आहोत, आपली जमीन, आपलं अस्तित्व जपायचं आहे हे ते सांगतात, पण त्यात राजकीय गणिताचं काटेकोर सूत्र असतं. राज ठाकरे शेवटी म्हणाले, जोपर्यंत मतदार यादीतील घोळ दूर होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. घेतल्यास तर मग त्या महाराष्ट्राच्या इतिहासात काय अक्षरांनी लिहिल्या जातील. हे वाक्य म्हणजे एक प्रकारे इशारा होता. आगामी निवडणुकांमध्ये राज ठाकरे आघाडीवर असतील. त्यांनी आधी आवाज दिला की त्याच्या पुढचं पाऊल म्हणजे रणशिंग फुंकणं असतं. आता सगळ्यांच्या नजरा त्या दिशेने आहेत. मित्रांनो, लक्षात ठेवा, राज ठाकरे म्हणजे केवळ एक नेता नाही, ते एक राजकीय ब्रँड आहेत. कधी मोदींचं कौतुक करतात, कधी थेट टीका करतात, कधी उद्धव ठाकरेंविषयी शांत राहतात आणि मग एका शब्दात सहयोगी म्हणून इतिहास रचतात. त्यांचं राजकारण हे वेळेचं राजकारण आहे. ज्यावेळी महाराष्ट्रात एखादी ठिणगी हवी असते तेव्हा राज ठाकरे ती ठिणगी पेटवतात. आजचा हा मेळावा म्हणजे फक्त भाषण नव्हतं, तो एक नवा अध्याय होता, ज्यात उद्धव राज ठाकरेंच्या युतीची शक्यता जवळ आली आहे आणि महायुतीसमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. राज ठाकरेंनी आज जे काही बोललं ते त्या निवडणुकांची दिशा ठरवणार असेल. आता बघायचं आहे, राजकारणात ठाकरे विरुद्ध ठाकरे हे समीकरण संपून ठाकरे विरुद्ध महायुती असं नवीन रण सुरू होतो का? मित्रांनो, राजकारणात शब्द लहान असतात पण अर्थ मोठा असतो. आज राज ठाकरेंनी सहयोग हा शब्द वापरला, पण त्याचा प्रतिध्वनी महाराष्ट्रभर घुमतोय. आता हा प्रतिध्वनी निवडणुकांच्या रणात रूपांतरित होणार का येणारे काही महिने सांगतील, पण एवढं नक्की, राज ठाकरे पुन्हा एकदा केंद्रस्थानी आले आहेत आणि महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा ठाकरेंच्या भोवती फिरायला लागलंय, एवढं मात्र नक्की. तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या maharashtra varta चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.